नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या बीड जिल्ह्यामध्ये जल्लोष होताना पाहायला मिळतोय. विधान परिषदेची उमेदवारी पंकजा मुंडे यांना जाहीर झाल्यानंतर आज भाजपचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते आनंद उत्सव साजरा करतायत. कुठं फटाक्यांची आतिषबाजी होतीये तर कुठं पेढे वाटून हा जल्लोष साजरा केला जातोय. काय आहेत भावना अ, कार्यकर्त्यांच्या जाणून घेऊयात. काय सांगाल, आज जल्लोष साजरा करतायत, काय सांगाल?
आज पंकजाताई साहेब यांची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल बीड जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात एक जल्लोषाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आज आपण बीड पंचायत समितीला ताईची उमेदवारी डिक्लेअर झाल्यामुळे पेढे वाटून फटाके वाजून आज आपण आनंदोत्सव तयार झाले केलेला आहे. आज पाठीमागे ताईचा कमी मतांनी पराभव पराभव झालेला होता, त्यावेळेस आपण बॅनरच्या माध्यमातून वरिष्ठ नेतृत्वाला एक कुठेतरी ताईचा मोठ्या पदावर समावेश करून ताईला ताकद देऊन मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीचा कसा वाढ होईल तर त्यासाठी आपण मागणी केली होती. त्या आज मागणीला कुठेतरी यश आले आहे आणि आज बीड जिल्ह्यात सगळ्या समाजाचे जे लोक आहेत ते आज आनंद आनंद उत्सव करत आहेत. ताईला कुठेतरी एक आमदारकीचे हे भेटल्यामुळं तरी आज पूर्ण बीड जिल्हा पूर्ण जातीच्या समाजातील लोक एक आनंद उत्सव करून आज आपापल्या हिशोबाने सगळेजण आनंद उत्सव तयार करत आहेत.
अ, नक्कीच काय सांगाल, काय आनंद वाटतो, काय आनंद वाटतोय, जल्लोष साजरा करताय?
खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या वाघिणीला न्याय मिळाला आणि हे पाठीमागच मिळायला पाहिजे होता, पण फार उशीर केला.
मात्र हा संघर्ष संपला असं वाटतं का?
नाही नाही, संघर्ष संपलेलाच नाही, त्याचा संघर्ष चालूच राहणार.
मात्र ताईसोबत खंबीरपणे आज आतापर्यंत होता, आता इथून पुढेही
आम्ही त्यांच्यासोबत कायम त्यांच्या पाठीमागे उभं राहणार. आम्ही
नेमकं काय वाटतं, हा जल्लोष करतायत, पुन्हा ताईंना संधी मिळतीये, काय अशा भावना आहेत तुमच्या? काय
आज जर विचार केला तर आज ताई साहेबाकडे असा बघण्याचा एक दृष्टिकोन होता पाठीमागे की वरिष्ठ नेतृत्वाने आहे त्यांनी सगळ्यांनी डावलून कमीत कमी मताने ताईचा हा पराभव झालेला होता. आता आम्हाला एक अशी कार्यकर्त्याला चिंता पडलेली होती, ताईला आम्ही आता एक कसं काय करावं, वरिष्ठ नेतृत्वाकडे मागण्या करून काय करून एक आज ताईला जर त्यांनी समावेश करून घेतलेला आहे विधान परिषद आमदारकी देऊन पूर्ण बीड जिल्ह्यात एक असा आनंद उत्सवाचं वातावरण आहे आणि एक सगळे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज आनंदी आहोत.
अ, नक्कीच पाहायला मिळतोय आता बीड शहरामध्ये हा आनंद शहरामध्येच नव्हे तर जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा केला जातोय. आता नेमकं आज पुन्हा नंतर दिवसभर कशा पद्धतीने आनंद उत्सव साजरा करणार आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra News Times. Rohit Dikshit, Beed.